नमस्कार दर्शक मित्र हो, आज माझे अत्यंत जवळचे मित्र गोविंद गारकर सरांकडे मी आलो आहे. एक अत्यंत हरहुन्नरी शिक्षक म्हणून त्यांची ख्याती आहे. अनेकदा वेगवेगळे प्रयोग करण्यामध्ये स्वतःचा बराच वेळ ते घालवतात आणि खूप चांगल्या पद्धतीने ते काम करतात. जी एन जी फिल्म कंपनी त्यांनी सुरुवातीला सुरू केली. खरं तर आमच्या मित्रामध्ये थोडासा हास्यास्पद विषय होता, कारण एवढे मोठे पैसे सर आपल्या पगारातून त्यावर खर्चणार, पण ते ठाम होते, एक दिवस माझी जी एन जी टॉपवर जाईल आणि आता ते सध्या काही अंशानं त्या स्टेजवर आहे. म्हणून मी त्यांच्याशी गप्पा मारायला आलो आहे आणि त्या गप्पा तुम्हालाही समजल्या पाहिजेत, कारण प्रत्येकाच्या जीवनामध्ये खरं तर शुभ्रधवल पडद्यावर आपण कधीतरी दिसलं पाहिजे कोणत्या तरी कारणानं, असं प्रत्येकालाच वाटतं. म्हणजेच सिनेसृष्टीचं आवड, प्रेम निश्चितपणे कमी झालेली नाही. आणि म्हणूनच मी आज त्यांच्याशी काही गप्पा मारणार आहे. मी जाणून घेणार आहे की जी एन जी फिल्म कंपनी आजपर्यंत काय काय करते आहे ते. माझा त्यांना पहिला प्रश्न असणार आहे, sir, G N G film कंपनीबद्दल आपण मला थोडक्यात माहिती सांगा.
नमस्कार. आमचे मित्र सावंत सरांनी एक सुंदर प्रश्न मला विचारला. मी गोविंद गारकर, कवी गीतकार. सरांनी प्रश्न विचारला की जी एन जी फिल्मबद्दल माहिती द्या. जी एन जी फिल्म हे यूट्यूब चॅनल आहे. मी यासाठी स्थापन केलं की मला गीतलेखन, कविता, कवितापेक्षा मला गीतलेखनाची खूप आवड होते आणि निसर्गानं मला अशी देणगी दिली की हिंदी आणि मराठी भाषेमध्ये मला कविता, गीत लेखनाची, आणि मी कवितेपेक्षा गीत लेखनावर खूप भर दिलेला आहे. याचं कारण असं की ज्यावेळेस मी मराठी हिंदी चित्रपट पाहायचे त्या गीतकारांच्या गीत गीताने मी खूप प्रभावित झालो होतो. त्याच्यामध्ये साहिर लुधियानवी असतील, आनंद बक्षी असतील, हसरत जयपुरी, आणि त्यांचाच आदर्श पुढे ठेवून मी प्रत्येक प्रसंगावर गीत लिहायचा प्रयत्न केलेला आहे. आणि कॉलेज जीवनापासून म्हणजे डी एडपासून मी लिहित गेलेलो आहे आणि त्याच्यात वरचेवर वरचेवर दर्जेदार गीतं लिहिण्याचा मी प्रयत्न केला. आणि एक माझं पुस्तकसुद्धा, हिंदी काव्यसंग्रहसुद्धा प्रकाशित केलेला आहे, रख हिम्मत लढने की. आणि त्याच्यामधले तीन चार गीतं अगोदर सुरुवातीला घेऊन मी या G N G film company या यूट्यूब चॅनलवर ते प्रसारित केलेले आहेत. माझा हेतू असा होता की या खेड्यामधल्या, शहरामधल्या काही मुलांना की म आपली बॉलिवूड हे खुणावत असतं पण संधी मिळत नाही. आणि मी विचार केला की आपल्यापाशी सुंदर गीतं आहेत आणि त्या गीताच्या माध्यमातून आपण सुंदर गाणे जर तयार केले तर मुलांना, मुलींना त्याच्यामध्ये काम करण्याची सुद्धा संधी मिळू शकते. आणि त्या हेतूनं, उदात्त हेतूनं मी हे सुरू केलेलं आहे. आतापर्यंत जवळजवळ आठ मी हिंदी आणि मराठी असे मिळून व्हिडिओ अल्बम बनवलेले आहेत. त्यातलं पहिलं जे गीत होतं ते म्हणजे उणीव कवीपणाची.
त्याच्यामध्ये मी स्वतः लीड रोल केलेला आहे आणि त्याची ॲक्ट्रेस हिरोईन म्हणून प्रतीक्षा पाटवकर शिलू हे परभणीची ती मुलीला मी घेतलेलं आहे. श्रवणीय गाणे बनवणं, सहकुटुंब पाहता यावे असे गीत बनवण्याचा माझा मानस आहे. आणि मी आतापर्यंत जे गीत बनवलेले आहेत ते सगळे श्रवणीय आणि सहकुटुंब पाहावे असे ते माझे गीत आहे. थांबतो.
दर्शक श्रोते हो, आता आपण बघितलं गोविंद गारकर सरांनी एक जी एन जी फिल्म्स या नावाची यूट्यूब निर्मिती केलेली आहे आणि त्या यूट्यूबच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं सर्वांची सेवा करावी, सामान्याला संधी द्यावी, चित्रपटसृष्टीतलं त्यांचं त्यांचं पदार्पण यशस्वी व्हावं, सुखकर व्हावं यासाठी ते प्रयत्न करतायत. मी त्यांचे गीत ऐकलेलं आहे आणि पाहिलेलं आहे. त्याच्यामध्ये पोरांची आई तू दोन फुगे काढ गं असे अर्थाचं ते गीत आहे आणि ते गीत खूप छान झालं आहे. माझी अशी इच्छा आहे की लवकरात लवकर चांगल्या निर्मात्यानं आपल्या सिनेमासाठी ते गीत स्वीकारावं, कदाचित ते स्वीकारतीलही. एवढंच नाही तर ते गीत ऐकताना मला असं वाटलं की दादा कोंडके जसं द्विअर्थानं म्हणतात तसं ते म्हणतात की काय, पण हा झाला माझा कयास. आता आपण सरांच्या तोंडून ऐकूया की त्याच्यामध्ये जी एन जीनं आतापर्यंत काय काय निर्मिती केली आणि त्यांचा प्रवास कसा चालू आहे.
<laughs> सुंदर प्रश्न विचारला. पोराचे माये दोन फुगे तर काडगे हे गीत याच्या अगोदर मी पाच सहा गीत बनवले. उनी कवीपणाची, दिवाना कर गया, याद किए बिना हसीन चेहरा तेरा, एक लावणीसुद्धा बनवली, विडा पिरतीचा, सर्व गीत अतिशय सुंदर झालेले आहेत. पण माझ्या डोक्यामध्ये एक तुम्हाला माहीत नसेल की आपल्या लातूर ग्रामीण भागामध्ये ना जुन्या काळी आई वडील किंवा पंजोबा हे आपण जे भजे खातो त्या भज्याला फुगे म्हणायचे. आणि ही ही थीम मला कुठंतरी आवडली. म्हणलं चला यावरच एक मजेशीर आहे म्हणून मी ती गीत रचना केली. माझ्या सहकाऱ्यांनासुद्धा मी वाचून दाखवली, त्यांनासुद्धा वेगळं वाटलं आणि मग त्याची चाल तयार करून मग ते गीत वरवर पाहता ते गीत द्विअर्थी वाटतं की पोराचे माये दोन फुगे तर काडगे. ए तुम्ही जो उल्लेख केला दादा कोण कोंडके साहेबांचा, त्यांची गीतं द्विअर्थी होते तसं वाटतं. पण ज्यावेळेस त्या गाण्यावर आम्ही शूट केलं, ते गाण्या ज्यावेळेस ती भजे दाखवले, शेतकरी कुटुंब दाखवलं, पाऊस पडतंय, कारण का झड लागल्यास माणूस जुन्या काळामध्ये हरभरे भाजून खा, कुरड्या खा, असं काही ना काही गरम गरम खात होते. आणि मग भिजून आलं की शेतकरी आपल्या पत्नीला बायकोला लाडामध्ये ऑर्डर करायची की बाबा काहीतरी गरम गरम कर, आणि तो प्रसंग साधून त्याच्यावर हे गीत केलेलं आहे. आणि ते गीत वाटतं दिव्यार्थी, पण ज्यावेळेस तुम्ही व्हिडिओ शूट पाहाल त्यावेळेस निश्चितच तुमचा भ्रमनिरास होऊन ते अतिशय सोजवळ आणि ग्रामीण अस्सल गावरान लोकगीत ते आपल्याला दिसत. ज्यावेळेस तुम्ही पहा, निश्चित पहा की सुरुवातीला ज्यावेळेस मी गीत केलं, ऑडिओ टाकलं होतं पोराचे दोन माय फुगीत तर काडगी, पण नंतर व्हिडिओ केलं, त्याच्यानंतर मी त्याला झन्नाट या नावानं ते आपल्या माझ्या G N G film company YouTube channel present केलेलं आहे. मला वाटतं की साचेबंदपणा नको म्हणून मी वेगवेगळे प्रयत्न प्रयत्न केलेले आहेत, गीतामध्ये बदल केलेला आहे. देशभक्तीसुद्धा गीत जान से प्यारा वतन हो हे गीत मी आणलेलं आहे, लावणीसुद्धा केलेली आहे. लावणी जरी असली तरी ती सहकुटुंब पाहता येईल अशी सोजीवाळ आहे. आता लावणीला सोजवळ शब्द वापरणं सुद्धा खूप अवघड वाटते, हास्यास्पद वाटेल, परंतु सहकुटुंब कसं पाहता येईल हे मी त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. सगळे गाणे श्रवणीय आहेत, ते निसर्गानं तशी देणगी दिलेली आहे. चाली मला सुचतात, त्याच मी संगीतकाराकडं सांगत असतो आणि मला लाभलेले संगीतकारसुद्धा मिलिंद धनेगावकर असतील, उत्कृष्ट गायक आहेत, संगीतकार आहेत आणि मी सांगितलेल्या चालींना ते उत्कृष्ट संगीत देतात आणि त्याच्यामुळं माझे सर्व गीत हे अतिशय श्रवणीय झालेले आहेत. त्यात सुरुवातीचं उनी कवीपणा, दिवाना कर गया, याद किए बिना, हसीन चेहरा तेरा, विडा पिरतीचा, पोराचे दोन माय, फुगे तर काडगे, झन्नाट. काल परवा मी आंबेडकर जयंती निमित्त, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त थाटात करीतो जय भीम हे गीतसुद्धा अतिशय सुंदर झालेलं आहे. आपण सर्वांनी ते गीत निश्चित पाहावेत आणि जास्तीत जास्त शेअर करावं. की या लातूरमध्ये सुद्धा काही लोक मला प्रतिक्रिया देतात की बॉलिवूड किंवा हे अतिशयोक्ती तुम्हाला वाटेल माझं बोलणं, पण लोकांच्या प्रतिक्रिया सांगतो की एवढे सुंदर गीतं की आपण लातूरमध्ये राहून तयार करतात, हे त्यांना आश्चर्य वाटतं. आणि हे सर्व करण्याची प्रेरणा ही तुम्हा प्रेक्षकांमधूनच मला मिळत असते. या प्रसंगी मला एवढंसं सांगावं असं वाटतं.
सर, तुम्ही आत्तापर्यंत खूप छान माहिती दिली, आम्हाला त्याचा आनंद वाटला. एकंदरीत आपलं काम म्हणजे लातूर पॅटर्नला साजेसं असं वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जे काम कर केलं जातं त्याच पद्धतीनं आपण चित्रनगरीसाठी आवश्यक असणारं जे मटेरियल म्हणजे गाण्याच्या स्वरूपामध्ये आपण बनवताय ते अत्यंत छानपैकी आहे. खरं तर लातूरला नाट्यरसिक खूप आहेत, पण नाट्यगृह नाही, सिनेसृष्टी नाही आणि जवळचं रामोजी फिल्म सिटी आहे. पण असं असलं तरी त्या दर्जाचं आणि त्या तोडीचं काम आपण गारकर सर करतात. मी सर्व प्रेक्षकांच्या वतीनं आपलं अभिनंदन करेन. पण मला असंही म्हणायचं आहे की हे काम तुम्ही अबाधितपणे करतात, पण आमच्या दर्शकांना आणि प्रेक्षकांना समजलं पाहिजे की यापुढं जी एन जी फिल्मची वेगवेगळे जे नियोजित प्रकल्प आहेत ते कोणते असणार आहेत ते कृपया तुम्ही आम्हाला सांगावेत.
तुमचं म्हणणं बरोबर आहे सर. मुंबई ते लातूर खूप अंतर आहे. मुंबईला ज्या सुविधा आहेत त्या लातूर अजिबात नाहीत. लातूर शैक्षणिक पॅटर्न जरी असलं पण या सांस्कृतिक किंवा या बाबतीत थोडंसं माग आहे. पण म्हणतात ना, इच्छा तिथे मार्ग. आपल्यामध्ये इच्छा प्रबळ असेल तर कसल्याही कठीण प्रसंगामधून आपण ते यशस्वी करून दाखवत असतो. आणि मी खूप माझी इच्छा आहे खूप की विशेष काहीतरी करून दाखवावं. आपल्यामध्ये हिंदी आणि मराठी दोन्ही भाषेमधले गीत लिहिण्याचे आहे. आता वेगवेगळ्या प्रकारचे मी गीतं सादर केलेले आहेत, श्रोत्यांना ते आवडलेले आहेत, भरभरून प्रत्येकाने प्रतिक्रिया दिल्या आहेत आणि कौतुकसुद्धा केलेलं आहे.
हिंदी आणि मराठी हे दोन्ही भाषेमध्ये केल्यामुळं आता यापुढचा जो टप्पा आहे, हिंदी मराठी मी करतच राहणार आहे, परंतु एक आठवड्यामध्येच प्रत्येक विषयावरचे गीत झाले. आता माझी इच्छा आहे की एक भक्तिगीत बनवावं आणि ते भक्तिगीत मी लिहिलेलं आहे, त्याचा ऑडिओसुद्धा तयार केलेला आहे. त्याचं नाव आहे काय केल्याने हा देव पावतो. अतिशय सुंदर असं भक्तिगीत ते झालेलं आहे. ते गाण्याची संधी मी माझे एक शिक्षक मित्र आहेत त्यांना दिलेली आहे, सतीश रावजादे यांना. एक आठवड्यामध्ये ते गीत रिलीज करणार आहे मी. एक मी तुम्हाला दोन ओळी म्हणून दाखवतो. काय केल्याने हा देव पावतो, काय केल्याने हा देव पावतो, दिन रात भजतो राऊळात पूजतो. हे अशा पद्धतीचे हे गीत आहे आणि माझे प्रत्येक गीत हे श्रवणीय झालेलं आहे. आणि आता विठ्ठल भक्तीवरचं, कारण का प्रत्येकाला प्रत्येक भक्तिगीत आवडतात आणि म्हणून हा एक विषय मी या ठिकाणी हाताळलेला आहे. हे गीतसुद्धा तुम्हाला एवढं आवडेल, अतिशय सुंदर असेल. आता हा खर्चिक प्रवास आहे. हा प्रवास मंद गतीने जरी असला तरी सहकुटुंब पाहावा आणि चॅनल आपलं एक नाव व्हावं की बाबा ह्या चॅनलवरचे जे गीत बनतात ते अतिशय सोज्वळ किंवा श्लील असलेले आणि सहकुटुंब पाहावे असे असावेत, ही माझी भावना आहे. आणि या भावनेतूनच मी जी काही पुढचे गीत बनवणार आहे, आता थोड्या दिवसात तुम्ही आता मी उल्लेख केलेला हे गीत येणार आहे भावगीत, परंतु इथून माझी वाटचाल ही हेच राहणार आहे की जास्तीत जास्त, कारण का ह्या काळामध्ये तक्रार अशी आहे की अतिशय अश्लील असे गीत बनत आहेत, परंतु त्याला कुठंतरी बगल देऊन आपण अतिशय संस्कृत असे गीत बनवावं, हे जी एन जी फिल्म कंपनीची हेतू आहे आणि नऊ कलाकारांना संधी द्यावं हाच माझा हेतू आहे. तर पाहत राहा तुम्ही, आतापर्यंतचे माझे सर्व गीत सुंदर झालेले आहेत, तर पाहत राहा G N G film company YouTube channel.
दर्शक श्रोते हो, अत्यंत छान प्रवास चाललेला आहे. खरं तर गीत संगीताच्या माध्यमातून सामान्य माणसाच्या जीवनामध्ये नव्याने रंग भरले जातात, जीवन सुखावह होतं आणि बऱ्याचदा दुःखाला झगडण्याची एक ताकद निर्माण होते. असं सुंदर काम जी एन जी फिल्मच्या माध्यमातून होत आहे. बॅनर हे आता लोकांना संधी देण्यासाठी तयार झालं पाहिजे. माझी विनंती असणार आहे माझ्या मित्राला गोविंद गारकर सर, आता जे कोणी हा यूट्यूब पाहत असतील त्यांनासुद्धा तुमच्या भावी गाण्यामध्ये, चित्रीकरणामध्ये सहभागी करून घ्यावं. भले ते कुठलं मानधन मागणार नाहीत, पण त्यांनाही ती संधी असावी. आणि मी तुमच्या परवानगीशिवाय त्यांना तुमचा नंबर देतोय. नंबर ऐका आणि तुम्ही त्यांना संपर्क करा. जर तुम्हाला कलावंत व्हायचं असेल तर ती संधी राहणार आहे. त्यांचा मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस पासष्ट चौऱ्याण्णव चौऱ्याहत्तर.
धन्यवाद. हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला बघा. काही सूचना करायच्या असतील तर जरूर संदेश बॉक्समध्ये जा आणि तुम्ही तुम्हाला हे छान वाटलं असेल तर निश्चितपणे लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि नव्याने असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.